तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने ही कवठाची चटणी झालेली आहे तयार. तर याच्यामध्ये गूळ कालवला आणि मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेतलं. तर अशा पद्धतीने ही चटणी केली ना कवठाची, तर खूप अशी भारी लागते, गोड लागते. तर चला आपण थोडीशी खाऊन पाहूया. वा. तर मैत्रिणींनो, काल ज्योतीने आणलेले आहे ती कवठं. तर ह्या कवठाची चटणी आम्हाला खूप अशी आवडती. तर त्यामुळं आज मी आता आपल्या किचनमध्ये गोड चटणी करणार आहे या कवठाची. तर कोणी कोणी कवठाची चटणी खाल्लेली आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि आपला शेतमाळा या चॅनलवर आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आता आपण करूया कवठाची चटणी. तर खाल्लेली जर नसेल तर नक्की खाऊन पहा, नक्की करून बघा, खूपच भारी अशी लागते कवठाची चटणी. तर मी पण आता करणार आहे. तर अशा पद्धती माझ्या पद्धतीने तुम्ही ही कवठाची चटणी करा. तर काय नाही, कवठ फोडायचं आणि गूळ घालायचा आणि छान अशी खायची रानात जाऊन मस्त अशी. आज रेखा आजीने ऋग्वेद ऋषांसाठी गिफ्ट घेतलेलं आहे, बॅट बॉल. तर ऑनलाईन असं गिफ्ट पोरांचं आलंय. तर पप्पाला त्यांनी खूप असं वैतागून सोडलं, पप्पा चला ना आमच्याबरोबर बॉल खेळायला. तर आज श्याम पण पोरांबरोबर बॅट बॉल खेळतोय.
कॅच घ्यायचा.
तर अशा पद्धतीने त्यांचं चालू आहे बॅट बॉल खेळण्याचं काम. तर चला आता.
अरे घेतलं. कॅच.
वाव. तर मैत्रिणींनो, आपण आज पाहूया कवट या फळाचे फायदे. महाशिवरात्रीच्या दरम्यान बाजारात मोठ्या प्रमाणात हे फळ दिसून येते. तर कवट हे एक अत्यंत पोषक आणि गुणकारी असे फळ आहे. याचा आहारात समावेश केल्याने तुम्हाला विविध आरोग्यदायी असे फायदे दिसून येतात. तर कवट हे फळ एक नंबर म्हणजे पचनासाठी एकदम योग्य असं आहे. कवठामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते, ज्यामुळे पचन प्रक्रिया सुधारते व बद्धकोष्ठता व अपचन यासारख्या समस्या दूर करण्यास ते मदत करत असते.
आणि तुम्हाला सांगते, शरीरातील विषारी द्रव्य जे आपले शरीरात गेलेले असतात ना, तर आता भाजीपाल्याला भरपूर अशा फवारण्या असतात, वेगवेगळ्या प्रकारचे रासायनिक खतं आपण भाजीपाल्याला किंवा फळाफुलांना घालत असतो. तर हे विषारी द्रव्य आपल्या शरीरात गेलेले असतात. तर कवठाचा नियमित वापर केल्याने शरीरातील हे विषारी द्रव्य ना बाहेर टाकण्यासाठी मदत होत असते. तर काही भागामध्ये मिरची, कवटगर, मीठ, गूळ, लसूण, कोथिंबीर, जिरे, धने एकत्र वाटून त्याची चटणी करतात. आणि काही भागामध्ये पिकलेले कवठाचं गर काढून त्यामध्ये गूळ, मीठ, जिरेपूड घालून आणि छान अशी गोड चटणी करतात. तर मी पण आता आज हे कवठाचं गर काढून घेतलेला आहे. तर त्यामध्ये गूळ घालून आणि छान अशी गोड कवठाची चटणी करणार आहे. तर आत्ताच माझ्या तोंडाला इतकं पाणी सुटलंय, तर खूप छान अशी लागते ही कवठाची चटणी. तर काही ठिकाणी पिकलेल्या कवठाचा गर पाण्यात उकडून घेतात आणि गाळून त्यामध्ये साखर घालून जेली तयार करतात. तर तीही खूप अप्रतिम अशी लागते. तर मी तुम्हाला आपल्या किचनमध्ये एका दिवशी दाखवीन अशी जेली. कवठ हे शरीराला थंडपणा देणारं फळ आहे. त्याने उष्णता कमी होते. त्याच्या पाचक प्रवृत्तीचे पचनास फायदे होऊन अँटीऑक्सिडंट गुणधर्म शरीरातील फ्री रेडाइल्सला नष्ट करण्यास सहाय्यक ठरतात. म्हणून हे फळ उन्हाळ्यात खूप असे फायदेशीर ठरते. कवठाच्या पिकलेल्या फळामध्ये व्हिटॅमिन सी पण भरपूर असतात. तर कवठाची चटणी तोंडाला चव वाढवणारी असते किंवा पचनास मदत करणारी असते. तर अशा पद्धतीने ही गूळ घालून कवठाची गोड अशी चटणी मी करून घेतलेली आहे. तर चला आपण थोडीशी टेस्ट करून पाहूया चटणी कशी झालेली आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने ही कवठाची चटणी झालेली आहे तयार. तर याच्यामध्ये गूळ कालवला आणि मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेतलं. तर अशा पद्धतीने ही चटणी केली ना कवठाची, तर खूप अशी भारी लागते, गोड लागते. तर चला आपण थोडीशी खाऊन पाहूया. वा, एकदम भारी, एकच नंबर. बाजरीच्या भाकरीबरोबर खूपच भारी लागते अशी चटणी. तर नक्की करून पहा अशी कवठाची चटणी, खूप छान लागते. माऊलीच्या पेसखांबाच्या दर्शनाला गेले होते नेवाशेला, तर तिथं खूप असे कवठं विकायला असतात. तर त्या भागामध्ये चिंचा, कवठं भरपूर असे असतात. तर ज्योतीने तिथूनच हे कवठं आणलेले आहेत.
तर या कवठामुळं, कवठ खाल्ल्याने काय होतं, आपल्या ज्या लाळ ग्रंथी असतात ना, तर त्या जागृत होतात. आणि कवठामध्ये एकच बी असं असतं ना, तर हे जे कवठातलं बी असतं ना, अशा पद्धतीने हे जे बी असतं ना कवठातलं, तर म्हणतात कवठामध्ये एक बी असं असतं का किती मोठी पोटदुखी असू द्या तरी ती पोटदुखी बंद होते. तर हे बी आपण कवठामधलं कधी चावायचं नाही, तसंच खायचं, गिळायचं. तर हे कवठाचं बी पण खूप असं औषधी आहे. तर महाशिवरात्रीला आपण उपास सोडायला किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी बघा आवर्जून बायका कवठं खात असतात. तर हे पहा, अशा पद्धतीने मी करून घेतलेली आहे कवठाची छान अशी चटणी. तर दोनच कवठाची भरपूर अशी चटणी होते, मस्त. तर आज आपण करणार आहोत काशीफळ भोपळ्याची भाजी. तर कोरडी भाजी पण खूप छान अशी होते. तर मी आता बारीक असं चिरून घेते हे भोपळं. तर मैत्रिणींनो, आज आहे संकष्ट चतुर्थी. तर ज्योती पण आमची चतुर्थीचा उपवास धरत असते. तर आज कवठाची चटणी करून ठेवलेली आहे आणि आता मी करणार आहे या काशीफळ भोपळ्याची कोरडी भाजी. आणि तर आज आपल्याला गणपती बाप्पासाठी मोदकही बनवायचे आहेत खिरापतीचे. तर संध्याकाळच्या वेळी 8 वाजता आज आपल्याला गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून आणि मग ज्योतीला उपवास सोडायचा आहे. तर मी पण आता करून घेते या काशीफळ भोपळ्याची भाजी. तर खूप सुंदर अशी लागते. तर हे भोपळं, तर ज्योतीला हे भोपळं मिळालेलं होतं देवगडला प्रसादात. तर तिने ते कापून आणि सर्वांना असं वाटलेलं आहे. तर आता आम्ही पण करणार आहोत छान अशी याची भाजी. तर भरपूर असं लसूण आपल्याला भोपळ्याला घालायचं आहे. तर लसूण सोलून घेते मी. तर मोदकासाठी ज्योतीने इथं खिरापत तयार करून घेतलेली आहे. आणि आता भोपळं पण आपलं तयार झालेलं आहे. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे कोरडी भोपळ्याची. तर खूप सुंदर अशी लागते ही भाजी. चतुर्थी आणि आता ज्योती करून घेते इथं मोदक. तर ज्योतीला संकष्ट चतुर्थी असते आणि गणपती बाप्पाला आरतीच्या वेळेस आपण मोदक ठेवतच असतो. आणि ऋग्वेद ऋषांसाठी तळणार आहे थोडेसे पोंगे. तर अशा पद्धतीने आता ही चटपटीत थोडंसं पोरांना करावंच लागतं. आणि आज केलेली आहे डांगराची भाजी. वा मस्त. ज्योती मोदक करून घेते तोपर्यंत मी पोंगे तळते पोरांना. आज डांगराची भाजी केलेली आहे, मस्त कवठाची चटणी केलेली आहे, आहे ना.
उपवास सोडायला वा.
तिखट पण होत असेल ना कवठाची?
हा, होती ना तिखट, पण तिखट नाही आवडत अगं कोणाला, म्हणजे तिखट सहसा नाही आवडत.
खाल्लेली नाही पण मग.
गोड घालून छान लागते ना, गोडच घालते त्याच्यात, म्हणजे गुळच घालते. तिखट सहसा आवडणारच नाही. तर चला, मी आता ऋग्वेद ऋषांसाठी पोंगे तळून घेते. तर सर्व काही स्वयंपाक झाल्यानंतर मी पोळ्याही करून घेतल्या आणि ऋग्वेद ऋषांग आणि श्यामला ज्योतीने जेवायला वाढले. तर तोपर्यंत मी इथं आता पोळ्या करून घेते. मोदक तळून घेतले आणि छान अशी गणपती बाप्पाची आरतीही आम्ही केलेली आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.